नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। IBL acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
बिलकुल. असं झालं की ज्या यांनी सांगितलं लोणार साहेबांनी, 4 ते 1 तासाचा जो वर्ल्ड रेकॉर्ड झाला आमचा, सक्सेसफुली झाला. आणि वर्ल्ड रेकॉर्ड इंडियाचे जे CEO Pawan Solanki sir त्या कार्यक्रमाला विशेष रूपाने ते नागपूरला आले आणि मग मी त्यांना अमरावतीला घेऊन गेलो. ज्या दिवशी वर्ल्ड रेकॉर्ड संपला 401 तास, त्या दिवशी त्यांनी स्वतः आपल्या हाताने सर्टिफिकेट्स आणि मेडल दिले. हे झालं. मग हे झाल्याच्या नंतर मग काय झालं, 5-6 महिने निघून गेले. 5-6 महिन्याच्या नंतर गुजरातला अहमदाबादमध्ये एक सत्कार समारोहाचा कार्यक्रम होता. तिथे त्यांचा पण सत्कार झाला आणि माझा पण सत्कार झाला मे महिन्यामध्ये. मग त्याच्यानंतर असं झालं की तिथले काही स्थानिक लोक होते अमरावतीचे, त्यांनी असं म्हटलं की आम्हाला हमको भी एक वर्ल्ड रिकॉर्ड करना है कुछ अलग तरीके से, तो आप बताइए. तो म्हटलं किस पे करना है? तो आप बताइए. बोला, आने वाले दिनों में किशोर कुमार जी का जन्मदिन है 4 अगस्त को, तो उसके ऊपर अपन एक वर्ल्ड रिकॉर्ड कर सकते हैं, तो कैसा? तो बोले 96वीं जयंती है, इसलिए 96 आवर्स का हम एक वर्ल्ड रिकॉर्ड करते हैं. तर मग हे गोष्ट जेव्हा त्यांना माहीत पडलं की हे दुसरे लोक कार्यक्रम इथे करणार आहेत, तर त्यांनी मग मला संपर्क केला. बोले सर तुम्ही असे कसं काय करता, तुम्ही त्यांना कसं काय कार्यक्रम देताय, तो कार्यक्रम आम्हाला द्या. मी म्हटलं असं नाही, ऑलरेडी मी त्यांना शब्द दिलेला आहे, सगळं काय झालेलं आहे, नाही असं नाही. मग ते नाही म्हणजे हा कार्यक्रम फेल होईल, असं होईल तसं, त्यांनी खूप कन्व्हिन्स केला. म्हणून नाही सक्सेस होईल म्हटलं, तुम्ही सोबत काम करा. मग त्यांना माहीत नाही काय झालं काय नाही, ते शांत बसले. आणि बरोबर कार्यक्रमाचे जसा 4 ऑगस्ट येत आहे, हप्त्याभर आधी त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली तिथे आणि माझ्यावर खोटे खोटे आरोप लावले. का लावले? का हा कार्यक्रम नाही झाला पाहिजे, किशोर कुमारचा वर्ल्ड रेकॉर्ड जो जसं आता 4-8 ऑगस्टला सक्सेसफुली झाला, तो वर्ल्ड रेकॉर्ड नाही झाला पाहिजे म्हणून त्यांनी खूप उलटे सीधे व्हिडिओ टाकले. का टाकले? कारण माझी तब्येत खराब झाली पाहिजे, माझ्या मानसिक त्रास झाला पाहिजे. पण तिथले जे लोक होते अमरावतीचे, 160 लोकांनी, 165 लोकांनी पार्टिसिपेट केलं. काही लोक मला भेटले तिथे, त्यांनी एकच गोष्ट म्हटलं मला की सर फक्त तुम्ही तुमची तब्येत सांभाळा, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा, आम्ही सफल करून दाखवू, यांच्याकडे काही तुम्ही लक्ष नको द्या.
तर मग मला हिंमत आली, म्हटलं हे लोक जेव्हा करायला तयार आहेत तर म्हटलं ठीक आहे. मग मी त्यांना गायडन्स केले आणि या 8 तारखेला 4 तारखेला किशोर कुमारचा वर्ल्ड रेकॉर्ड चांगल्या पद्धतीने सुरू झाला. लोकांनी खूप प्रतिसाद दिला का हॉल खचाखच भरून होता अमरावतीकर लोकांचा. आणि 8 ऑगस्टला 96 आवर्स कंप्लीट झाले आणि तो सक्सेसफुल झाला वर्ल्ड रेकॉर्ड. माझी थोडी तब्येत बरोबर नव्हती, मग त्यांचा ते व्हिडिओ सुरूच होता. मग मी काय उत्तर द्यायचं, कारण इतकं कसं असते, सगळ्याला मुलं बाळं असतात. अगर आपलं मुलं बाळं कोणी व्हिडिओ पाहते त्यांना काय वाटेल मग की ये क्या है, कारण ते चांगलंच पाहिलं त्या लोकांनी, इन्होंने क्या ऐसा गलत काम किए. मग कसं झालं की माझी मानसिक अवस्था खूप टेन्शन आलं मला. मग मी यांना सांगितलं वकील साहेब, मी काय करू बोला, इथं काय जबाब देऊ बोला. मी बोले कायदेशीर जबाब देणार आहे. तर मग मी काय त्यांना जबाब दिला, कारण ते ज्या पद्धतीने याला कुठे ना कुठे थांबवणं पडेल ना. तर मग मी काय करायचं, मग मी सरळ वकीलच्या थ्रू काल 2 करोड रुपयाच्या त्यांच्या अंगावर मी दावा ठोकलेला आहे.
देशामध्ये एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. देशामध्ये विविध संस्था विविध प्रकारचे रेकॉर्ड आयोजित करतात, बरोबर आहे.
हो
परंतु याची सुरुवात गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने झाली आणि त्याच्या माध्यमातून विविध संस्थांनी विविध पद्धतीचे वेगवेगळे नाव देऊन केलं.
बरोबर.
कदाचित या दाम्पत्याचा गैरसमज असं झाले की आम्हाला Guinness book of world record करायचं होतं आणि तुमची संस्था जी आहे इंडिया रेकॉर्ड ऑफ इंडिया आहे, असा काही गैरसमज काही झालाय का?
हा बहुत चांगला प्रश्न आहे. नाही, त्याच्यामध्ये काय केलं आम्ही वर्ल्ड रेकॉर्ड इंडिया, कारण ऑलरेडी नागपूरला 180 तासाचा जो एक वर्ल्ड रेकॉर्ड झाला होता आमचा हुनर की तलाश, तर त्या कार्यक्रमाला ते दोघे जण दाम्पत्य नागपूरला आले होते. मग त्यांनी इच्छा जाहीर केली की आम्हाला असंच करायचं आहे, आम्हाला हा 180 तासाचा रेकॉर्ड तोडायचा आहे वर्ल्ड रेकॉर्ड इंडियाचा. म्हणून त्यांनी मग परमिशन्स घेतली, आम्ही परमिशन आणून दिलं वर्ल्ड रेकॉर्ड इंडियाचा आणि मग त्यांनी आमचा नागपूरचा रेकॉर्ड 401 तास करून तोडून टाकला. गिनीजचं काय
मान्यता आहे का Guinness book of world record ही जी आहे, ज्यांनी ही सुरुवात केलेली आहे, त्यांचं एक विविध त्यांचे नियम, त्यांची समूह येते आणि त्यानुसार ते मग ते प्रमाणित करतात त्यांना.
हो हो आहे ना, आहे मान्यता याला.
तर मग आता ही मान्यता आहे का?
World record Limca books of world record वेगळा आहे, वर्ल्ड रेकॉर्ड इंडिया वेगळा आहे, Guinness books of world record वेगळा आहे, Asia book of world record वेगळा आहे. असे 4-5 त्यांचे ते संस्था आहेत, कंपनी आहेत वेगळ्या वेगळ्या, ते चालत राहतात ते. मग ज्याला जे पटते ज्या ज्या पद्धतीने करतात ते, पण त्यांचे सगळ्याचे नियम असतात. आरोप असे होते तर त्यांनी असा आरोप केला माझ्यावर की यांनी आमची फसवणूक केली. कशी फसवणूक केली? कार्यक्रम तर सक्सेसफुल झाला, कार्यक्रम सक्सेसफुल झाला, आम्ही सगळ्यांना मेडल सर्टिफिकेट, असं नाही की आम्ही तुमच्याकडून पैसे घेतले तर कार्यक्रम नाही झाला, असं नाही. आम्ही कार्यक्रम सक्सेसफुल करून दाखवला. आम्ही रोज आमची टीम नागपूर ते अमरावती जात होते, येणं जाणं, आमचे तिथे काही लोक अमरावतीला थांबत होते. तर कार्यक्रम जेव्हा आम्ही सक्सेसफुल झाला, अगर तो कार्यक्रम फेल झाला असता तर त्याला आम्ही फसवणूक म्हटलं असतं. कारण ह्याच टीममध्ये जे कॉर्डिनेटर होते प्रभुदास फंडे सर, ते कॉर्डिनेटर होते त्या कार्यक्रमाला. मग त्यांनी हा रेकॉर्ड केला किशोर कुमारचा. त्यांनी एकच गोष्ट म्हटलं की सर आम्हाला हा रेकॉर्ड करायचा आहे तर करायचा आहे, हे यांचा आरोपावर काही घेणं देणं नाही आहे, तर आम्हाला करायचं आहे तर करायचं आहे. कारण तो रेकॉर्ड आम्ही सक्सेसफुल केलेला होता 401 तासाचा, तर त्यामुळे त्यांची पण इच्छा झाली की आम्ही पण काहीतरी वेगळं केलं पाहिजे म्हणून. या माध्यमातून मग आम्ही ते तयारी सुरू केली.
10
हां, असा आकडा याच्यामध्ये तर 600-700 जे लोक तिथे पार्टिसिपेट, कारण 18 दिवसाचा कार्यक्रम होता ना, तर 18 दिवसाच्या जे कार्यक्रमामध्ये 700 या 681 असे इतक्या लोकांनी ते पार्टिसिपेट केला होता. तर त्याच्यामध्ये काय झालं होतं, तर आपण नागपूरला पण करतो, बाहेर पण करतो, तर 1500 रुपये आपण फीस घेतो त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण त्यांना 3 गाणे ते आपल्या स्टेजवर परफॉर्म करतात आणि ते त्याच्यानंतर मग त्यांना एक सर्टिफिकेट आणि मग त्यांना आपण एक मेडल देतो, त्याची आपण ते फीस घेतो, ते आमची फीस असते त्याच्यामध्ये. तर या टाईपाचा आमचा त्यांचा ॲग्रीमेंट झाला होता की अगर तुम्हाला हा कार्यक्रम कोणता बी आपण कार्यक्रम करतो तर सगळ्यात पहिले आपल्याला हॉल बुक करणं पडते, साऊंड सिस्टम बुक करणं पडते, व्हिडिओ शूटिंग बुक करणं पडते, व्हिडिओ. तर मग मी त्यांना एकच गोष्ट म्हटलं की तुम्ही पहिले हे बुक करा, त्याच्यानंतर तुम्ही मग जेव्हा तुमचं हॉल वगैरे सगळं बुक होऊन जाईल तर मग तुम्ही मला सांगा की कसं काय करायचं आहे. मग मी तुम्हाला मग ते नागपूरला आले परत, मग नागपूरला मिटिंग केली त्यांच्याबरोबर, मग त्या त्या पद्धतीनं मग मी त्यांना समजवलं की या या पद्धतीनं आपण ते कार्यक्रम सफल करून, कारण कसं 18 दिवस कार्यक्रम नॉनस्टॉप चालवणं काही साधी गोष्ट नसते, त्याच्यामध्ये त्याला मार्गदर्शन लागते. कारण कसं आहे, ते काय म्हणतो ते की आम्हाला काही समजत नाही कसं करणं पडते कसं, तर त्याची जबाबदारी कोणाची होती, माझी आणि माझी टीमची होती. तर ते खूप टेन्शनवाला मामला होता, कसं कोणत्या पद्धतीने अगर लाईट गेली तर काय होणार, मग ते मला 10 वेळा मला विचारत होते याचे काय रूल्स आहेत, रेग्युलेशन आहे. मग त्याकरता मग मी माझी काही तिथे लोकं टीम ठेवली आणि येणं जाणं आमचा कंटिन्यू होता.
आर्थिक व्यवहार तुमच्या
हा व्यवहार, आर्थिक व्यवहार जो झाला तुमचा, तो कॅशमध्ये झाला की ऑनलाईन झाला?
ऑनलाईन झाला त्यांनी, आम्ही नागपूरला जितके पण प्रोग्राम्स असतात सगळं ऑनलाईनच पेमेंट्स करतात त्याच्यामध्ये.
आणि जेव्हा त्यांनी पूर्ण कन्सेंट,
तुम्ही आर्थिक व्यवहारातून आरोप केलेत का त्यांनी?
हो, तर जेव्हा पूर्ण कन्सेंट सगळ्यांचे बरोबर झाले त्याच्यानंतरच आपण म्हणजे त्यांना केंद्रीय मंत्र्यांच्याकडे घेऊन गेलोय, तिथे कार्यक्रम केला छोटासा आणि त्यांच्या बॅनरचे उद्घाटन केलं. म्हणजे सर्व terms and conditions orally agreed झाले होते.
एमव्ही सँक्शन काय नाही नेमका तुम्ही जर सँक्शन असेल आज या स्थितीवर आरोप प्रत्यारोप नसते झाले का?
हा हा कशाबद्दल
पाटील साहेब, काही दिवसा पहिले तुमचे काही व्हिडिओ लाईव्ह त्यावेळेला प्रोग्राम बंद होते आणि लाईव्ह चालू असताना किंवा लाईव्ह प्रोग्राम प्रकाशित होते काही
हो सर. आज मी सायबर क्राईमला ऑफिसला गेलो होतो, मी तिथे त्यांना हे दाखवलं, त्यांना एकच गोष्ट म्हटलं मला की तुम्ही ऑलरेडी त्यांना नोटीस पाठवलेलं आहे म्हणे, तुम्ही ऑलरेडी त्यांना 2 करोड रुपयाचे मानहानीचा तुम्ही त्यांच्यावर दावा जे ठोकलेला आहे, त्याच्यामुळे आता आम्ही इथे काही करू शकत नाही जोपर्यंत आम्हाला कोर्टातून आदेश येत नाही, असं मला सुतार साहेब आहेत तिथे, त्यांनी मला सांगितलं. हो
आहे ना?
किंवा हे यांनी असं असं पोस्ट केलेला आहे आणि हे समजा आता ती 10,000 पोस्ट झाली असेल किंवा 1 लाख गेली असेल किंवा 1 लाख लोकांच्या.
हो बिलकुल, आधारावरच आम्ही ते 2 करोडचा मानहानीचा दावा ठोकला त्यांच्यावर.
ॲडव्होकेट साहेब, तायडे परिवारांनी जो आरोप केलेला आहे त्या आरोपामागे तथ्य नाही असं तुम्ही म्हणता, बरोबर आहे?
हो, काहीच तथ्य नाही त्याला.
तुम्ही म्हणता, बरोबर आहे ना?
हो,
त्यांचं म्हणणं काय हे त्यांनी आपल्या व्हिडिओच्या मार्फत सांगितलं, व्हिडिओतून सांगितलं की फसवणूक झाली, असं झालं, तसं झालं. नेमका हा जो वाद आहे कशामुळे निर्माण झाला, काय कारण?
किशोर कुमारचा जो आता वर्ल्ड रेकॉर्ड आम्ही तिथे सक्सेसफुल केला 4 ऑगस्ट ते 8 ऑगस्टच्या दरम्यान, तर त्यांचं असं म्हणणं होतं की हा कार्यक्रम आम्हाला मिळाला पाहिजे. तो कार्यक्रम मी त्यांना नाही दिला, कारण ऑलरेडी त्यांची जी दुसरी जी टीम होती त्यांनी म्हटलं की आम्हाला हा कार्यक्रम स्वतः करायचा आहे. तर मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही सगळं दोघे टीम मिळून कार्यक्रम करा. कारण मला असं वाटलं हे ग्रुप आहे यांचावाला, तर मला इतकं हे वाटत होतं की यांच्या आपसामध्ये काही वादविवाद होईल म्हणून. तर त्या वादविवादच्या ह्याच्यामध्ये त्यांनी मला टार्गेट केलं का हा वर्ल्ड रेकॉर्ड नाही झाला पाहिजे. मग माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला त्यांनी, कारण त्यांना माहीत होतं की आम्ही याला टार्गेट करू हा कार्यक्रम होणार नाही, असं या पद्धतीने घटना झाली.
नाही, आता तुम्ही 2 कोटीचा दावा केला त्यांच्यावर, 2 कोटीचं नोटीस पाठवलं, आता ते नोटीस घेणं नाही घेणं त्यांच्यावर अवलंबून.
हो.
त्यांच्यावर आहे, बरोबर बरोबर.
जर त्यांनी त्याच्यावर उत्तर दिलं नाही तर तुम्ही म्हणाले की आम्ही कोर्टात जाऊ,
कोर्टाशिवाय पर्याय नाही.
केव्हापर्यंत कोर्टात जाणार तुम्ही?
48 तासाच्या नंतर आमच्या नोटीसच फक्त 48 तासाच्यासाठी आहे त्यांना. त्यांनी त्याच्यावर लिहून द्या की आम्ही घेण्यास नकार करतो, आम्ही दुसऱ्या दिवशी दावा ठोकणार.
असं काही कंपल्शन असतं का की प्रोग्राम यांना दिला पाहिजे यांना दिला नाही?
नाही नाही, काहीच नाही.
नाही, कोणी पण होऊ शकते.
यांच्याच कलाकारांमध्ये रिफ्ट पडली, मतभेद झाले, म्हणून हा प्रकार घडला.
नाही, गिनीज बुक ऑफ
लोणारे साहेब, जर आपण जर नियम बघितलं तर कुठलाही मोठा कार्यक्रम करताना संबंधित जो व्यक्ती आहे किंवा संस्था आहे त्याच्याशी आपण एमओयू करतो किंवा ॲग्रीमेंट असते, पुढे का चालू काही व्हावं नाही वाटत नाही का कुठेतरी आपली
हो हो, बरोबर आहे. याच्यामध्ये नाही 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 याच्यामध्ये सगळं ओरल झालंय. मी यांना तेच म्हटलं की आपल्याकडून फक्त एकच हे झालेलं आहे का आपण विश्वास फार मोठा गोष्ट आहे. जेव्हा यांचे ओरली सगळं झालंय, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, जेव्हा सगळं काही ठरलं की एवढा खर्च लागणार आहे, एवढं काही काही होणार आहे ना, प्रोग्राम आपल्याला या या टाईपनं करणार आपण या, त्याच्यानंतरच बॅनर बनवण्यात आला आणि कार्यक्रमाच्या अगोदर त्याचे उद्घाटन करण्यात आला.
आणि ॲडव्होकेट साहेब, अजून एक गोष्ट मला म्हणजे विचारायची आहे आणि गंभीर आहे की वर्ल्ड रेकॉर्ड आणि India book of world record हे दोन्ही वेगळे आहेत.
वेगळे आहेत.
आपण ज्यावेळेस कार्यक्रम घेतो त्यावेळेस पाटील साहेब तुम्ही काय सांगता, वर्ल्ड रेकॉर्ड सांगता, Guinness book of world record सांगता की India book of world record? म्हणजे त्या दोघांमध्ये confusion आहे.
बरोबर. World record India, world record India,
World record India, मग त्यांना आपण बॅनरवरती तेच घेतो ना,
India हा तेच लोगो असते, त्यांची परमिशन घेतो आणि त्यांचा लोगो तिथं आपण इस्तेमाल.
त्यांचे प्रमुख कोण आहे,
पवन सोलंकी सर आहेत, CEO आहेत ते, ते अहमदाबादला राहतात ते.
कुठे राहतात ते
हा,
आणि त्यांच्या मार्फत सर्टिफिकेट दिलं जातं.
हो हो,
ही ऑनलाईन दिसत नाही ना?
ऑनलाईन दिसते ते. आणि जसं आता हे ॲडव्होकेट साहेब आहेत, मार्च महिन्यामध्ये 10,000 ॲडव्होकेटने एक वर्ल्ड रेकॉर्ड केला तिथे आणि त्या कार्यक्रमाला अमित शहाजींनी स्वतः ते सर्टिफिकेट एक्सेप्ट केलं, कारण ते देशाचे गृहमंत्री असल्यामुळे, वर्ल्ड रेकॉर्ड इंडिया.
आता ओपन करा.
आणि पवन सोलंकी सरांनी अमित शहाला ते सर्टिफिकेट दिले, जे आम्हाला भेटते त्यांनी नरेंद्र मोदी सरांना पण सर्टिफिकेट दिलेले आहे.
सर्टिफिकेट दिलं.
आता तुमचं पुढलं पाऊल काय हे थोडक्यात सांगा.
लिगलच पॉईंट आहे आमचा. आम्ही जे काही करू आता लिगल करू.
ओनर साहेब, पुढे खबरदारी म्हणून एमओयू तुम्ही सँक्शन करणार का? म्हणजे एमओयू करणार का? म्हणजे
आता पुढील खबरदारीच्या बद्दल मी यांना सांगितलं, एक आपला प्रोफार्मा बनला राहील MOUचा, त्या टर्म्स आणि कंडिशन्स राहतील त्याच्यामध्ये, त्याच्यानंतरच आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची.
2 करोडच्या दाव्यासाठी मग कोर्टाला किती रुपये भरावं लागेल तुम्हाला?
कमीत कमी 20 लाख रुपये
20 लाख तुम्ही भरणार?
बिलकुल भरणार. हो,
भरणार.
बिलकुल भरणार.
त्याच्याशिवाय केस पुटअपच नाही होत तिथे.
तर ज्या आर्थिक पैशाची फसवणुकीची गोष्ट होत आहे, तर काय त्या मॅडमचे किंवा त्या दाम्पत्याचे?
प्रश्न केला नाही, लोकांचे जे पार्टिसिपेंट्स होते, जे तिथे भाग घेणारे सिंगर्स होते, त्यांचे पैसे, जे आम्हाला सर्टिफिकेट्स आणि मेडलचे जे पैसे होते ते त्यांचे पैसे नव्हते, लोकांचे पैसे होते. ते
म्हणजे मुलांची काही स्पॉन्सरशिप वगैरे पण होती का त्याला?
हा, त्यांनी तिकडल्या अमरावतीच्या लोकांच्या जवळून स्पॉन्सरशिप घेतलेली आहे. त्याचा हिशोब ना मनीष पाटीलला माहीत आहे ना कुणाला माहीत आहे. त्यांनी कोणाच्या जवळून 10,000 घेतले म्हणतात, कोणाच्या जवळून 50,000 घेतले, कोणाच्या जवळून 20,000 घेतले.
50,000.
मनीष पाटीलनी त्याबद्दल त्याची काही विचारणा केलेली नाही आहे.
नाही, पण असा पुरावा काही त्यांनी
हा, मग त्यांच्याहीकडे कोणत्याही प्रकारचा पुरावा नाही आहे. मी तुम्हाला काय म्हटलं, फक्त दोन पती
तुम्ही जसं ॲडव्होकेट साहेब तुम्ही म्हणत आहात की त्यांनी पैसे घेतले, हा आरोप तुमच्या तर्फे होता, तुम्ही वकील आहात त्या बाबतीत. तर तसा पुरावा आहे का आपल्याजवळ?
हा, त्या स्पॉन्सरशिप वाल्यांनी सांगितलं आम्हाला की आम्ही एका गाण्याच्या म्हणे यांना आम्ही 10-10 हजार रुपये दिले म्हणा.
त्यांच्याचपैकी ग्रुपचे प्रभुदास फंडे सर, ते हर जागी सुलभा खोडके आमदार आहेत तिथले अमरावतीचे, तर ते त्यांना घेऊन जात होते सोबत, कोणते स्पॉन्सर्स आहेत काय आहेत. मग जेव्हा त्यांना असं प्रकरण समजलं की हे आरोप करत आहेत, तर मग त्यांनी स्वतःचा एक व्हिडिओ काढला. प्रभुदास फंडे ज्यांनी आता एक वर्ल्ड रेकॉर्ड केला किशोर कुमारजीचा, त्यांनी स्वतः एक व्हिडिओ काढला आणि त्याच्यावर त्यांनी आरोप केला त्यांच्यावर की ह्या लोकांनी 30 लाख रुपयाची फसवणूक केली. मला नाही माहीत किती लाखाची फसवणूक केली ते मला माहीत नाही, पण त्यांनी त्यांच्यावर ते आरोप केलेला आहे की यांनी 30 लाख रुपयाची तायडे परिवाराने फसवणूक केली आहे.
आणि कलाकार कोणताही समोर नाही आला की जो म्हणत आहे असा का आमची फसवणूक झाली. या दोन पती पत्नीच्या शिवाय कोणीच नाही म्हणत आहे. ते कलाकार आपल्या घरी बिलकुल खुश आहेत आणि त्यांच्याशी काही लोकांसोबत कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर मध्ये मनीष पाटील जाऊन आले, त्यांच्यासोबत आणखी काही लोक जाऊन आले. सर हमको इससे कोई मतलब नहीं है, हमको हमारा सर्टिफिकेट मिल गया, हमने गाना गा लिए, हमको इतना बड़ा स्टेज मिल गया, हम इससे बहुत खुश है.
गाणं गाली ठीक.
कोणीही कलाकार 300-400 लोकांमधून कोणीही समोर आलेला नाही, हे फार महत्वाचं आहे.
आणि याच्यापैकी एक सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट हे आहे, अगर आम्ही चुकीचे असतो तर अमरावतीकर हा किशोर कुमारचा वर्ल्ड रेकॉर्ड केलाच नसता. सर्वात महत्त्वपूर्ण तुम्हाला ते सांगण्याची गरज आहे मला. अगर हम गलत होते तो वो जो जिन्होंने वर्ल्ड रिकॉर्ड किया, प्रभुदास फंडे और पवन फंडे पिता पुत्र की जोड़ी है, तो वो वर्ल्ड रिकॉर्ड करते नहीं थे, वो हट जाते थे. उनके पास ज़्यादा के पैसे नहीं थे कि 7-8 लाख रुपए उन्होंने अपने जेब से खर्चा किया. बिल्डर है वो, सोशल वर्कर भी है, अच्छा काम है उनका वाला. उन्होंने एक ही बात बोला, हमको करना है, पाटिल साहब आप प्रामाणिक हो. उन्होंने खुद वीडियो निकाला और उस वीडियो में उस चीज़ के बारे में बताया कि नहीं, इन लोग गलत है, लेकिन कैसा था कि हमको सक्सेस करके बताना था, हम सही थे, इसलिए 165 लोगों ने उस वर्ल्ड रिकॉर्ड में भाग लिया.
कार म्हटलं आणि आपण लोकांनी आमच्या या पत्रकाराला, आमच्या परिषदेला आपण प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. आजची ही जे पत्रपरिषद आहे ही मनीष पाटील फाउंडेशनच्या तर्फे ते घेण्यात येत आहे. की आता मध्येच एक कार्यक्रम फार गाजलेला होता नागपूरला, हुनर की तलाश म्हणून. विविध क्षेत्रातील कलाकारांनी तिथे पार्टिसिपेट केलेलं होतं आणि त्याच पार्टिसिपेंटमध्ये एक आमचे अमरावतीवरून एक पार्टिसिपेंट आले होते तायडे म्हणून, स्वामिनी तायडे आणि दिनकर तायडे. त्यांनी पण त्यांच्या कलाकारांनी सर्वांनी पार्टिसिपेट केलं आणि सर्वांना आम्ही मग नंतर वर्ल्ड रेकॉर्डचं सर्टिफिकेट माननीय सोलंकीजी जे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहे गुजरातचे, त्यांच्या हातून सर्वांना म्हणजे ते मानचिन्ह आणि एक पारितोषिक देण्यात आलेलं होतं, मेडलसुद्धा देण्यात आलेलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी एक इच्छा जाहीर केली तायडेंनी, तायडे फॅमिलीनी, की आम्हालाही एक वर्ल्ड रेकॉर्ड अमरावतीला करायचा आहे. तर त्याबद्दल आम्ही त्यांना प्रतिसाद दिला. त्यांच्या कार्यक्रमाला आम्ही दुजोरा दिल्याच्या नंतर त्यांच्या बॅनरचे उद्घाटन आम्ही माननीय या देशाचे रस्ते विकास मंत्री गडकरी साहेब यांच्या निवासस्थानी त्यांच्या बॅनरचं आम्ही उद्घाटन केलं आहे. त्या कार्यक्रमाला मी स्वतः मनीष पाटील फाउंडेशनचे मनीष पाटील, मिलिंदजी माने आणि बाकीचे जेवढे कलाकार होते सगळे उपस्थित होते. आणि ही हजबंड वाईफ तायडे फॅमिली ही सुद्धा होती आणि त्यांच्या हाताने त्या बॅनरचं उद्घाटन झालं. म्हणजे हा इथपर्यंतचा एक अध्याय तुम्हाला आता कळला असेल का हा कार्यक्रम किती सुरळीतपणे चालत होता. त्याच्यानंतर त्यांचा कार्यक्रम अमरावतीला त्यांनी तारीख
4 जानेवारी.
4 जानेवारीला त्यांनी आपला
401 तास.
401 तासाचा कार्यक्रम, म्हणजे सतत तो 18 दिवस नॉनस्टॉप, दिवस आणि रात्र हा कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि 18 दिवस तो कार्यक्रम सुरळीतपणे, कोणतीही त्याच्यामध्ये फायनान्शियल बाधा नाही किंवा काही हे नाही, तो सुरळीतपणे 18 दिवस चालला. आणि शेवटच्या दिवशी सुद्धा त्यांना जे पारितोषिक द्यायचे होतं आणि तो रेकॉर्ड बनल्याच्या नंतर तिथले आमदार खासदार सर्व उपस्थित होते, सोलंकी सर सुद्धा तिथे उपस्थित होते आणि इतकं होऊन सुद्धा त्यांना पारितोषिक देण्यात आलं, त्यांना मेडल देण्यात आले.
सोलंकी सर.
18 दिवसांचा जोही काही खर्च होता तो बरोबर करण्यात आला. असा नाही की बा 18 दिवसाचा कार्यक्रम आहे, एका दिवसामध्ये काही म्हणजे त्याच्यामध्ये किंवा कोणत्या कलाकारांनी त्याच्यामध्ये काही आक्षेप घेतला की मला 3 गाणे म्हणू दिले नाही. प्रत्येकांच्या जवळून 1500 3 गाण्याचे घेण्यात आलेले होते. आता आपल्यालाही समजते फायनान्शियल हा खर्च तर लागते. 18 दिवस हॉल चालवणं, 18 दिवसामध्ये ज्या कोणत्या गोष्टी आल्या असतील त्या सगळ्यांच्या मॅनेज करणं. मनीष पाटीलांच्या अकाउंटमध्ये ते पैसे टाकत गेले. मनीष पाटील इथून आपल्या गाडीने स्वतः तिथे जात गेले. मनीष पाटलांनी सुद्धा जेव्हा जेव्हा त्यांचे पैसे आले त्याच्यातून काही लागत गेले त्यांना, त्यावेळेस त्यांनी ते पैसे दिलेले. आता कॅश यांच्या याच्यात जरी ऑनलाईन पैसे आले, परंतु हे जेव्हा कॅश देत गेले त्याबद्दल आपण पुरावा देऊ शकत नाही. आता समोर आपण तर इमानदारीने त्यांना म्हणजे जे जे कॅशमध्ये दिलेलं आहे ते आपण सांगू शकतो, परंतु समोरच्यांच्या मनामध्ये समजा ते यांना बदनाम करण्याचीच म्हणजे भावना असेल तर आपण त्याबद्दल काही बोलू शकत नाही. 6 महिन्याच्या नंतर त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलं की आमची फसवणूक केली म्हणून. आता 18 दिवसाच्या नंतर तुम्हाला पारितोषिक भेटले आणि 6 महिन्यानंतर तुम्ही ते म्हणता का ते सर्टिफिकेट सुद्धा फेक आहे, ते मेडल सुद्धा फेक आहे. याचा अर्थ ते जे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर जे वर्ल्ड रेकॉर्डचे आलेले होते तेही सुद्धा फेक होते. मनीष पाटील तिथे जात होता हा सुद्धा फेक होता. जेवढे कलाकारांनी कार्य केले तिथे ते सगळे फेक होते आणि हे फक्त दोनच पती पत्नी हे त्याच्यामध्ये एकदम राईट होते. एका प्रकारचे आतापर्यंत मनीष पाटील फाउंडेशननी 11 वर्ल्ड रेकॉर्ड केलेले आहेत, जे नागपूरच्यासाठी गौरवान्वित गोष्ट आहे. आणि यांचा सत्कार मीच काय सर्व मंत्र्यांनी सुद्धा केलेला आहे आणि इथल्या सर्व मंत्र्यांना त्यांच्या नावाबद्दल माहीत आहे. नागपूर शहराला वर्ल्डपर्यंत घेऊन जाण्याचं जे कार्य केलं असेल आणि नवीन नवीन कलाकारांना संधी देणं हे फार मोठी गोष्ट आहे. आज प्रत्येक घरामध्ये एक कलाकार आहे, परंतु त्याला संधी भेटत नाही. नेहमी आपण पाहतो मुंबई, कोल्हापूर या साईडच्या लोकांना तिकडे संधी देण्यात येते, कारण का सगळं माहेरगत चित्रनगरी म्हणा किंवा संगीत नगरी तिकडे आहे, परंतु एक मनीष पाटीलच्या माध्यमातून नवीन कलाकारांना आणि त्याच्यामध्ये वयाचं बंधन नाही ठेवलं आपण, काही नाही, सगळ्यांना काम करायला भेटलं आणि उत्साहापणे लोकांनी त्याला प्रतिसाद दिलेला आहे. अमरावतीचे लोक गौरवान्वित झाले की आज एवढ्या वर्षानंतर 401 तास 18 दिवस डे नाईट तुम्ही ऑनलाईन सुद्धा पाहू शकले असते. रात्रीचे 3 असो 4 वाजता तुम्हाला तो यूट्यूबवर दिसला. आता याच्यामध्ये मला हे तुम्ही पत्रकार लोकांनी सांगायला पाहिजे. आता तिकडे पत्रकार लोकांनी त्यांना काय प्रश्न विचारले आणि त्यांनी काय पटवून आणि त्यांना तो म्हणजे पत्र परिषद घेतली यांच्या विरोधामध्ये, ते त्यांचं माहिती आहे. परंतु सत्य परिस्थिती जे आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. मी एक जाणकार व्यक्ती आहे, कानूनचा कायद्यामध्ये माझं प्रावीण्य आहे, जे छोटंसं असेल ते. आज उच्च न्यायालयामध्ये माझ्यासारखा व्यक्ती काम करत आहे 26 वर्षापासून, तर मला तर काही तर माहिती असायला पाहिजे. आणि आपसामध्ये जेव्हा चांगलं असते ना, आपण कोणताही MOU तयार करत नाही. चूक एवढीच झाली की तुमचा कार्यक्रम फक्त सक्सेसफुल झाला पाहिजे याच्यासाठी उत्साहाने मनीष पाटील आणि यांची टीम इथून नागपूरवरून जायची तिथे, आणि इतकं होऊन सुद्धा ते म्हणतात की यांनी त्यांच्यासोबत फ्रॉड केलेला आहे. जोपर्यंत चांगलं चालत असते आपसामध्ये तेव्हा कॅशचा व्यवहार चालतो, ऑनलाईन चालतो, तोपर्यंत बरोबर राहते, आणि ज्या दिवशी बिघडलं तर सगळेच बिघडून जाते. तर अशा प्रकारचे यांच्यावर जे आरोप लावण्यात आलेले आहे त्याबद्दल मग आम्ही गंभीर दखल घेतली त्याची. आणि मी यांना सजेस्ट केलं की मी म्हटलं 2-4 म्हणजे एका प्रकारचे म्हणजे 1500 रुपये आम्ही दिले तर आम्ही तुमच्यावर उपकार केले, हे केले, परंतु बाकीचा सर्व खर्च तुम्हाला मेडल दिलेले आहे, तुमच्यासारख्या लोकांना वंचित नाही केलंय. आणि कोणते कलाकार समोर नाही आले, हे दोनच हजबंड वाईफ आले, हे दोघंच पती पत्नी सोबत आले. आणि काल आम्ही त्याच्यावर चर्चा, गहन चर्चा झाल्याच्या नंतर जेव्हा डोक्याच्या वर पाणी, मी यांना म्हटलं आपलं एक्सप्लेनेशन द्यायची काही गरज नाही कुणाला, कारण का आपण खरे आहोत. सत्य माणसाला जास्त बोलण्याची आवश्यकता नाही, तो पाहत राहते. परंतु शेवटी आम्हालाही असं वाटलं की हे काही म्हणजे आता एकदम डोक्याच्या वर पाणी चाललं, प्रत्येक फेसबुकला इंस्टाग्रामला त्यांच्याबद्दल हे करणं, मग काय परिवारातले लोक पाहतात, बाहेरचे लोक पाहिले त्यांचे कॉल येतात, पण ज्या दिवशी परिवारातला पाहते त्या दिवशी मग परिवारातले आपल्याला विचारतात, पापा किंवा तुम्ही असं का आहे, तर त्यांना ते वाईट वाटते, त्यांच्यामुळे आपल्याला वाईट वाटते. म्हणून मग आम्ही रविवारी हा डिसिजन घेतला की आम्ही त्यांच्यावर मानहानीचा दावा करणार, आणि ते मानहानी दाव्याची काल आम्ही त्यांना नोटीस पाठवलेली आहे, ज्याच्यामध्ये आम्ही 2 करोडचा दावा त्यांच्यावर टाकलेला आहे आणि 48 तासामध्ये त्यांना उत्तर द्यायचे आहे. ही नोटीस आता त्यांना उद्या पोहोचेल.
आमची बाजू सत्याची आहे म्हणून आज आम्ही 2 करोडचा दावा टाकलेला आहे. हा माणूस काही 10 लाखाचा नाही आहे, हा करोडचा माणूस आहे. आज 2 करोडवर स्टॅम्प ड्युटी बसते कमीत कमी 20 लाख रुपये.
वकील साहेब, डायरेक्ट दावा ठोकता येते काय?
हो, बिलकुल.
कारण बदनामी झाली असेल तर शासनानं तक्रार करायला पाहिजे होती.
बदनामी झाली ना, व्हिडिओ आली, व्हिडिओ आली आम्हाला.
बदनामी जर झाली असेल तर तक्रार करायला पाहिजे होती पोलीस स्टेशनला की माझी सदर बदनामी झालेली आहे म्हणून, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला असता.
हो, नाही, गुन्हा दाखल नाही, हा NC होते त्याच्यामध्ये, NC होते त्याच्यामध्ये. NC म्हणजे ते NC म्हणजे तिथे वेळ गेला असता ना आमचा. NC म्हणजे मग त्याच्यामध्ये खाली लिहून येते तुम्ही अदखल पात्र गुन्हा आहे, तुम्ही कोर्टात जा. म्हणून आम्ही तिथे न हे करता आम्ही सीधी सीधी लिगल नोटीस पाठवली ना त्यांना. आणि आम्ही त्यांना 7-8 दिवस नाही, 15 दिवस नाही, आम्ही फक्त 48 तासाचा त्यांना म्हणजे अल्टिमेटम दिलेला आहे. ज्या दिवशी त्यांच्या हातात नोटीस भेटेल 2 दिवसाच्या नंतर आम्ही कारवाई करणार.
जर त्यांनी मग या नोटीसवर उत्तर नाही दिलं,
आम्ही कोर्टामध्ये दाखल करू, दावा दाखल करू आम्ही 2 करोडचा.
जर त्यांना माफी जर मागितली मग याबद्दल
नाही, ती गोष्ट नंतरचा आहे, तो लिगल पार्ट आहे. ते माफी मागतील नाही मागतील तो नंतरचा पार्ट आहे. परंतु
माफ कराल का त्यांना?
ते आता आम्ही जे काही होईल ते कोर्टाच्या समोर होईल. मग आम्ही इथे तुम्हाला कसं सांगू शकतो की ते माफी मागतील नाही मागतील, त्यांच्या मनात आणखी काय भावना येत आहेत ते तुम्ही नाही सांगू शकत किंवा मी नाही सांगू शकत. पण उद्या त्यांनी माफी मागितली तर आम्ही तसेच जाहीरपणे प्रेस कॉन्फरन्समध्ये बसूनच त्यांच्या समोर त्यांना माफी मागायला लावू.
पाटील साहेब, तुमच्यावर त्यांनी आरोप केलेला आहे, बाकी त्यांनी पत्रकार.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तर WH news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.